करंजखोप तालुका कोरेगाव गावातील Shardabai Govindrao Pawar junior college of science या शाळेत आज सकाळी ग्रामस्थांनी संतापाचा स्फोट केला. दीर्घकाळापासून शिक्षक वेळेवर शाळेत न येणे, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष आणि प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आज शाळेचे गेट बंद करून टाळे ठोकले. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक उशिरा शाळेत येतात, काही वेळा अनुपस्थित राहतात. विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. अनेकदा तक्रारी केल्या तरी कोणतीही कारवाई होत नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांचे पालक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने शाळेसमोर जमले होते. त्यांनी शिक्षण व्यवस्थापन व संबंधित अधिकाऱ्यांविरोधात तीव्र घोषणाबाजी केली.
जे ग्रामस्थ आणि पालकांनी आपण शाळेचं गेट बंद केलं होतं, कारण शाळेला इथं अ, जे शिक्षक येतात ते टायमिंगवर येत नाहीत आणि आजसुद्धा नऊ वाजून दहा मिनिटांनी गेट बंद. शाळेचं टायमिंग नऊ वाजता आहे गुरुकुलचं, पण नऊ वाजून दहा मिनिटापर्यंत इथं चारच शिक्षक, बाकी शिक्षक अ, सगळं उ- उशिरा आले आणि दाभाडे सर आल्यानंतर आता गेट उघडले. त्यांनी सगळ्यांची हजेरी आता घेतलेली आहे आणि योग्य ती कारवाई ते करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.